नमस्कार, मी निर्मला, नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता पनीर मख्खण कसं करायचं ते बघूया. कढईमध्ये तेल घेऊन आपण पनीरचे छोटे छोटे पीस केलेले आहेत, ते तळून घेऊया. तेल गरम असतानाच आपण पनीरचे पीस टाकून हलवून घ्यायचं, म्हणजे पनीर चिटकत नाही अजिबात. त्या पद्धतीनं पनीर तळून घ्यायचं. पनीर तळून झालेलं आहे, एक काढून घेऊया आपण. त्याच्यामध्ये तेल आहे कढईमध्ये, 1-2 चमचे मोहरी टाकली, थोडी हळद टाकली अर्धा चमचा, 1 चमचा तिखट, धने जिरे पूड 1-1 चमचा घातली. त्याच्यामध्ये मी वाटण केलेला मसाला घातला 1 चमचा भरून. कांदा लसूणचं वाटण करून ठेवायचं आपण. छान असं तेल सुटलेलं आहे. नंतर त्यामध्ये प्रीमिक्स मी घरी केलेलं प्रीमिक्स आहे ते घातलं. 1-2 चमचे साई घालायची आपण, मख्खन साई घाला किंवा बटर घाला, काही घालू शकता तुम्ही. मी साई घातलेले. मीठ चवीनुसार मीठ घालायचं. छान असं हलवून घेऊया. नंतर थोडं पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून त्यामध्ये आपण पनीरचे पीस घालून घेऊया. अशी छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. पनीर मख्खण मस्त भाजी होते, पटकन करता येते कुणी आलं तर. छान अशी आपली भाजी तयार झाली. ही भाजी आपल्याला कशी वाटली तुम्ही माझ्या ह्या डिशला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. Thank you.